नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सोयाबीन पीक असेल, कापूस पीक असेल, याच्यामध्ये कामापेक्षा जास्त वाढ पिकाची व्हायला लागली आणि फुलधारणा कमी व्हायला लागली, पातेगळ व्हायला लागली. आपल्याला बोंडाची संख्या जास्त पाहिजे तर कापसाची हाईट व्हायला लागली 5 फूट, सोयाबीन 3-3 फुटापर्यंत वाढायला लागले, झाडपाला जास्त वाढायला. अशा वेळेस आपल्याला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे PGR कुठलं पण टॉनिक फवारायचं. मी तुम्हाला 4 टॉनिक सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्याचं प्रमाण सांगणार आहे, कुठल्या पिकामध्ये वापरायचं आहे, त्याची किंमतसुद्धा सांगणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो, शेवटपर्यंत पहा आणि तुमचा फायदा करून घ्या. सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की चॅनल आपल्या सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओ सर्वात आधी मिळून जातील. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तुम्ही बघू शकता की आता मित्रांनो हे सोयाबीन आहे. अति काळी जमीन असले किंवा तुमचं कापूस पीक असेल तर अशा वेळेस काय होतं की कापूस पिकाची हाईट 5 फुटापेक्षा जास्त वाढते किंवा सोयाबीन मित्रांनो 3-3 फुटापर्यंत वाढतं. मग अशा वेळेस काय होतं की झाडपाला हा जास्त वाढतो. आपल्याला जे मुख्य फांद्यांची संख्या पाहिजे, बोंडांची संख्या कापूस पिकामध्ये पाहिजे ती मिळत नाही. सोयाबीनमध्ये शेंगा कमी धारणा होते, पण मात्र झाडपाला पानांची संख्या जास्त होते. तर अशा वेळेस आपल्याला PGRची फवारणी करायची असते, म्हणजे चमत्कार असेल, त्याच्यानंतर लिओसीन असेल, ताबोळी असेल आणि प्लानोफिक्स, हे 4 आहेत मित्रांनो. याच्याबद्दल तुम्हाला आता चमत्कार कसं वापरायचं, कुठल्या पिकाला चमत्कार जमतं हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो Gharda कंपनीचं जे चमत्कार आहे ते तुम्हाला सोयाबीन आणि कापूस पिकासाठी वापरायचे. तर याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्या झाडाची किंवा कापूस असेल, सोयाबीन असेल, याची उंची जी आहे ती थांबल ज्यावेळेस तुम्ही फवारणी करणार आहे. आणि त्याच्यानंतर काय होईल, तुमच्या मुख्य जे सोयाबीन आहे त्या सोयाबीन पिकाला फांद्या चालू होत्याल. फांद्या चालू झाल्या म्हणजे तुम्हाला शेंगा धरणा चालू होणार आहे आणि कापूस पिकामध्ये नवीन फळ फांद्या चालू होत्याल, कापसाची वाढ थांबल, जेणेकरून तुम्हाला नवीन जे बोंड लागायचे ती बोंड धारणाची जी फांदी ती भेटून जाणार आहे मित्रांनो. तर चमत्कार फवारणी करताना तुम्हाला काय करायचं आहे की फक्त 1 लिटरला 1 ml हे प्रमाण वापरायचे. तर किंमत जर बघायला गेलात मित्रांनो तर चमत्कार तुम्हाला साधारण मित्रांनो 300 रुपयाला 250 ml चमत्कार भेटतं मित्रांनो. सगळ्यात जर स्वस्तातलं PGR कोणचं असेल टॉनिक तर ते चमत्कार आहे. आणि कापूस पीक असेल, तुमचं सोयाबीन पीक असेल तर चमत्कारच वापरायचं आहे. तुम्ही ताबोळी वापरायचं नाही किंवा प्लानोफिक्स वापरायचं नाही आणि लिओसीन सुद्धा वापरायचं नाही. भरपूर शेतकऱ्याकडून काय होतं, मला म्हणतात की आम्ही ताबोळी फवारू कापूस पिकावर. मित्रांनो ताबोळी फवारायची नाही. ताबोळी तुम्हाला मी नंतर सांगणार आहे की केव्हा जमतं आणि कुठल्या पिकामध्ये जमतं. आता चमत्कार कधी वापरायचा ते तुम्हाला कळालं असेल मित्रांनो. ज्यावेळेस तुमच्या सोयाबीनला फुलधारणा चालू झालेली असेल अशा वेळेस तुम्ही चमत्कारची फवारणी करा, किंवा तुमच्या कापूस पिकाला पाते लागले आहेत, उंची खूप झाली, अशा वेळेस फवारणी करा. चमत्कार एकदम कमी खर्चातलं आणि सर्वात बेस्ट आहे मित्रांनो. मित्रांनो चमत्कारचा अजून एक फायदा की झाड तुमचं जर पिवळं पडलं असेल ते हिरवगार करायचं काम सुद्धा चमत्कार करतं. चमत्कारमध्ये असलेल्या कंटेंटमुळं ते तुम्हाला दुसऱ्या कंपनीमध्ये भेटणार नाही. आणि झाड हिरवेगार होतं आणि बोंडे धारणामध्ये कापसामध्ये मदत होते. ज्या पिकांची जास्त उंची वाढती अशासाठी सगळ्यात बेस्ट कुठलं PGR तर चमत्कार आहे. त्यानंतर मित्रांनो 2 नंबरचं PGR कोणतं आहे तर लिहोसिन, BASF कंपनीचं लिहोसिन मित्रांनो. याचा उपयोग कुठल्या पिकासाठी होतो तर तुमचा गहू असेल, भात असेल, ऊस असेल, उडीद असेल, मूग असेल, जे धान्य पीक आहेत मित्रांनो ज्याच्यामध्ये लोळण्याचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे तुम्ही काही काही वेळेस बघू शकता की ज्वारी आपण पेरली आणि ज्वारी ज्यावेळेस काढणीस येत असते किंवा ज्यावेळेस त्याला मोंडू लागतात त्यावेळेस ती झुकायला चालू होते. किंवा गहू पीक असेल, गव्हाची उंची जास्त वाढते आणि झुकायला चालू होतात. तर अशांसाठी फक्त आणि फक्त BASF कंपनीचं लिओसीन प्रभाव आहे. तिथं तुम्ही चमत्कार वापरायचं नाही, ताबोळी वापरायचं नाही किंवा प्लानोफिक्स वापरायचं नाही, तिथं तुम्हाला लिओसीन वापरायचं. हे लिओसीन जे आहे का ते काय काम करतं, लिओसीन काय करतं, झाडाची उंची तर थांबवतच PGR असल्यामुळे. सर्व PGR जे असतात ते झाडाची उंची थांबवतात. लिओसीन जे आहे ते 1 लिटरला 1 ml वापरायचे. तर किंमत किती मित्रांनो, लिओसीन थोडं चमत्कारपेक्षा महाग आहे, 200 रुपयाला 100 ml लिओसीन येतं मित्रांनो. लिओसिनचा उपयोग कधी करायचा ते लक्षात आलं ना तुम्हाला. गहू पीक, तुमचं ऊस पीक, त्याच्यानंतर तुमचं धान्य, ह्या पिकांसाठी लिओसीन वापरायचं आहे. त्यानंतर अजून एक आहे थोडंसं महागडं पण अतिशय प्रभावी, बायर कंपनीचं प्लानोफिक्स. प्लानोफिक्स जे आहे मित्रांनो ते कधी प्रभावी ते तुम्हाला सांगतो. तुमचं कापूस पीक असेल, त्यानंतर भाजीपाला पिकं असतील, तर मग पण कापूस पिकामधली उंची थांबवतं आणि बाकीचे जे डाळवर्गीय पिकं आहेत, भाजीपाला पिकं आहेत, याच्यामध्ये सुद्धा उंची थांबून तुम्हाला नवीन जी संख्या फांद्यांची किंवा फुलांची ती प्लॅनोफिक्समुळे मिळते आणि जे सुद्धा सध्या जे फुलं असेल, पाते असेल, त्याची गळ होत नाही. प्लॅनोफिक्सचा सर्वात जास्त फायदा कधी होतो, ज्यावेळेस फळगळ होते. फळगळ कुठल्या पिकामध्ये, तुमचे भाजीपाला पिकं असतील, त्यानंतर तुमच्या बागा असतील, बागायतदारांना सुद्धा अतिशय चांगले. मोसंबी पिकामध्ये फळगळ होते, शेतकऱ्याला कळत नाही कुठलं टॉनिक फवारायचे, काय द्यायचे. अशा वेळेस तुम्ही फक्त प्लानोफिक्स वापरायचे. प्लानोफिक्स म्हणजे तुमची फळधारणा होणार चांगल्या प्रमाणात होईल आणि जी फळगळ व्हायला लागली ती थांबल, त्यासाठी प्लानोफिक्स. तर तुमचा पंपाला फक्त 5 ml, मी तुम्हाला आधीच सांगितलं व्हिडिओमध्ये की 15 लिटरच्या पंपाला 5 ml, 20 लिटरच्या पंपाला 6 ml Planofix वापरायचं, जास्त वापरायचं नाही, प्रमाण वाढवायचं नाही अजिबात. त्यानंतर चौथं मित्रांनो PGR आहे, फेमस आहे, भरपूर शेतकऱ्यांनी वापरले, सुमोटो कंपनीचं ताबोळी. आता हे ताबोळी मित्रांनो काय काम करतं त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो, कुठल्या पिकामध्ये जमतं. आता हे ताबोळी मित्रांनो तुमचे फळबागा असतील, त्यानंतर डाळिंब असेल, आंबा असेल, नारळ असेल, अशा पिकामध्ये ताबोळीचा रिझल्ट चांगला येतो. पण शेतकऱ्याकडून काय झाले, कंपनीकडून पण मार्केटिंग होती की सोयाबीन पिकामध्ये ताबोळी वापरायची कधी. सोयाबीन पिकामध्ये जर तुम्हाला ताबोळी वापरायची असेल किंवा कापूस पिकामध्ये वापरायची असेल तर तुम्हाला ज्यावेळेस एखादं फुल दिसायला लागलं सोयाबीनमध्ये त्यावेळेस तुम्ही फवारा, किंवा तुमच्या कापूस पिकामध्ये पातेधारणा चालू झाली अशा वेळेस वापरा. पण ज्यावेळेस पातेधारणा चालू होते किंवा पूर्ण पाते लागले, बोंडाची संख्या आली, सोयाबीन पूर्ण शेंगामध्ये गेले तर तुम्ही ताबोळी वापरायचं नाही. सुरुवातीच्या स्टेजमध्ये ताबोळी वापरायची. सर्वात बेस्ट ताबोळी ज्यावेळी उपयोगाला येतं की तुमच्या झाडाला फुलधारणा जास्त पाहिजे असेल तर ताबोळीच काम करतं. झाडाची उंची सुद्धा ताबोळी. शेतकरी जे आहेत मित्रांनो ते सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात फुलधारणेसाठी ताबोळीचा वापर करतात, हे योग्य आहे. पण फक्त तुम्हाला ज्यावेळेस एखादं फुल दिसायला लागते त्यावेळेस तुम्हाला ताबोळी फवारणी करायची, आल्यानंतर करायची नाही. काही जे तरकारी करण्यात म्हणजे भाजीपाला पिकं जे घेणारे पिकं आहेत किंवा फळबाग आहेत, अशा वेळेस काय होतं, ऑफ सीझनला त्यांना जर फुलधारणा किंवा फळधारणा पाहिजे असेल तर ऑफ सीझनला जर तुम्ही ताबोळी फवारणी केली तर तुम्हाला सीझन नसताना सुद्धा फुलं लागते तुमच्या पिकाला ताबोळीमधल्या कंटेंटमुळं. अशा वेळेस तुम्ही ताबोळी वापरू शकता. ताबोळी मित्रांनो फार महाग आहे, 300 रुपयाला फक्त 30 ml येतं. तुमचा पंप 15 लिटरचा असेल तर तुम्हाला फक्त 5 ml घ्यायचं आहे. म्हणजे प्लानोफिक्स आणि ताबोळीचं प्रमाण सेम आहे, 15 लिटर पंपाला 5 ml, 20 litre पंपाला 6 ml. जास्त प्रमाण वापरायचं नाही, जास्त करताल तर दुष्परिणाम येणार आहेत की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे की त्याचे तोटे सुद्धा काय आहेत ह्या PGR किंवा ह्या टॉनिकचे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही PGR फवारणी करतात, एकतर मी PGR कधीच कुठल्याच शेतकऱ्याला शिफारस करत नाही फवारणीसाठी, जर त्याच्यावर दुष्परिणाम जाणवत तर सांगतो. PGRचा सगळ्यात मुख्य दुष्परिणाम काय, जास्त प्रमाणात जर तुम्ही PGR फवारलं तर तुमचं पीक हिरवंगार होण्यापेक्षा पिवळं पडण्यास चालू होतं, नंतर झाडाची वाढ तर जागेवर थांबवतं. हा एक तोटा आहे PGRचा, कुठल्याही टॉनिकचा. जर जास्त प्रमाण जर झालं मित्रांनो, तांबोळी किंवा कुठल्या पण तुम्ही जे चमत्कार असेल, लिओसीन असेल, प्लानोफिक्स असेल, तर फुलगळ होते. कमी प्रमाणामध्ये योग्य प्रमाणामध्येच रिझल्ट याचा येतो. ह्याचा दुसरा एक दुष्परिणाम काय की पिकावर ताण पडतो. ताण केव्हा पडतो, जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये तुमचं पीक आहे, तुम्ही जर फवारणी करताल, ऑलरेडी जमिनीमध्ये पाणी नसतं आणि तुम्ही जर PGRची फवारणी करताल तर पिकावर ताण पडतो, हे जमत नाही. कमी पाणी असेल त्यावेळेस पण जमत नाही. जास्त हिरवेगारपणा म्हणजे थोडक्यात काय, पावसाळ्याच्या सीझनमध्ये हा चांगला रिझल्ट देतो किंवा ज्यांची भाजीपाला पिके ड्रीपवर लागवड केली त्यांना जमतं. तर हे PGR असतात का, हे प्रत्येकाचं वेगवेगळ्या पिकावर वापरण्यास असतात, सर्व पिकावर हे जमत नाही. तुम्ही चुकीच्या पिकावर चुकीचं PGR जर फवारताल तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही, तुमचा उलट तोटा होईल. आता मित्रांनो, तांबोळी एक आहे, तांबोळी मी कधी शिफारस करत नाही. त्याचा दुष्परिणाम काय, तांबोळी पिकामध्ये जे कंटेंट आहे, तुम्ही जर फवारणी ह्या वर्षी जर तांबोळी पिकाची सोयाबीनवर केली तर तांबोळी पीक हे जमिनीमध्ये त्याचे जे घटक आहे त्याचे अंश बरेच दिवस राहतात. तुमचं पुढचं जे पीक असेल, हरभरा असेल किंवा दुसरं कुठलंही पीक घ्या, त्याच्या वाढीवर परिणाम होतो, त्याच्या उत्पादनावर ह्या तांबोळीचा परिणाम होतो. त्याच्यामुळेच कंपनीने शिफारस काय केलेलं आहे, त्याच प्रमाणामध्ये फवारा, जास्त फवारणी करू नका. पण बघायला गेलं मित्रांनो तर PGR जे असतात काही ठिकाणी शेतकऱ्यांना खरंच उपयोगी पडतात, त्याच्यामुळे याचे फायदेसुद्धा आहेत आणि तोटेसुद्धा आहेत. तुम्हाला त्याचा योग्य वेळीच वापर करणे, आपली व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल. काही अडचण आली तर कमेंटमध्ये विचारू शकतात. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.